एवढी न पाण्या पावसाची अंधाराच मंदी बाई झाली गराड, अंधाराना मंदी बाई झाली राड. सचिन रे माझ्या बाळानं उठ तू गवळ्या धारी काढ, उठ रे गवळ्या धारीच काढन, उठ रे गवळ्या तू धारी काढ. बाईना पाण्या पावसाची नांगणात झाली ग नदी, अंगणात बाई झाली नदी. सचिन रे माझ्या बाळानं गवळ्या भिजली रे तुझी गादी, गवळ्याना भिजली तुझी ना गादी ना गवळ्या रे भिजली तुझी गादी. पाण्या एवढं ना गवळ वाड्यात दुधायाच्या धारा गवाज, अंदुदयाच्या बाई धारा वाज. सचिन ना माझ्या बाळाचं नापा ग गवळी नाव साज, आपा ना गवळी ग नाव साज, नापा बाई गवळी ग नाव साज. एवढ्या सकाळच्या पारीन कुणीच कुणाला बोलाना आणि कोणी का कुणाला बोलाना. सचिन ग या बाळाला चरविती दुधाची तोलाना, सचिन ग या बाळाला चरवी ग दुधाची तोलाना.